अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याने सांगली पुन्हा हादरली. नराधम संजय मानेला फाशीची शिक्षा देण्याची नागरिकांची मागणी. संजयनगर परिसरात संतापाची लाट. सांगली शहरातील संजयनगर या भागामध्ये चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याच्या घटनेने सांगली जिल्हा हादरून गेला आहे. खून प्रकरणात जेलमध्ये शिक्षा भोगत असलेला व सध्या पॅरोलवर बाहेर आलेल्या संजय माने याने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचे निष्पन्न झाल्याने संजयनगर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. संतप्त नागरिकांनी संजय माने याच्या घरावर दगडफेक करून मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे. बलात्कार प्रकरणी संजयनगर पोलिसांनी नराधम संजय मानेला अटक केली आहे. अटक केली आहे. शुक्रवारी रात्री नराधम संजय माने याने अल्पवयीन मुलीला जबरदस्तीने तोंड दाबून स्वतःच्या घरात घेऊन गेला व त्या ठिकाणी संजय मानेने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. पीडित मुलीला संजय मानेने धमकी दिल्यामुळे तिने घडलेला प्रकार घरी सांगितला नव्हता. शनिवारी सकाळी त्या मुलीला त्रास होऊ लागल्यामुळे त्या मुलीने घडलेली घटना आपल्या घरी सांगितली. त्यानंतर पालकांनी तातडीने संजयनगर पोलीस ठाण्यात सदर घटनेची फिर्याद दाखल केली असून संतप्त नागरिकांनी संजय माने याच्या घराची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे. या प्रकरणी सांगली जिल्ह्यातून नराधम संजय माने याच्यावर कडक कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात येत आहे. सांगलीतील बाळू मगदूम यांचा खून संजय माने याने केला होता. बाळू मगदूम यांच्या खून प्रकरणी संजय माने याला चौदा वर्षाची शिक्षा न्यायालयाने ठोठावली आहे. या प्रकरणात तो पॅरोलवर बाहेर आला होता. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, सरोजिनी माळी, नीताताई आवटी, सोनाली भोसले यांनी पीडित महिलेच्या कुटुंबियांची भेट घेऊन मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
नाही, दखल नाही घेतल्यामुळं अकरा ते चार ह्या अ, वेळेमध्ये ह्या पाचशे लोक तिथं बसून होती की आमच्या मुलीला न्याय मिळावा. तुम्ही न्याय मिळवून देणार आहात का फाशी आम्ही स्वतः त्या मुलाला देऊ आणि अ, आमच्यावरती काय जे केसेस घालणार आहे ते सरकार घालू दे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आज समाजाची पोरगी काय आणि आमच्या पोटची पोरगी काय, ही पोरगी ही आमचीच पोरगी आहे. नुसती लाडकी बहीण म्हणून चालत नाही. सरकार जागे व्हा, जागे व्हा सरकार.